इंग्लंडमधली the telegraph ही एक न्यूज एजन्सी आहे. या न्यूज एजन्सीनं आपल्या वृत्तपत्रात भारतातल्या मोठ्या हॉस्पिटलवर खूप गंभीर आरोप केले आहेत. Delhi तल्या अपोलो हॉस्पिटलमध्ये cash for kidney हे रॅकेट चालत असल्याचा दावा या बातमीत करण्यात आलाय. या रॅकेटचे धागेदोरे निघाले थेट म्यानमारमध्ये. हादरवणारी गोष्ट म्हणजे गरीब तरुण तरुणींना या रॅकेटमध्ये पैशांचं आमिष दाखवून ओढण्यात येतं. या किडनी रॅकेटमध्ये एका प्रतिष्ठित पद्मश्री पुरस्कार प्राप्त doctor चंही नाव पुढे आलंय. भारतातल्या सर्वात मोठ्या हॉस्पिटलमध्ये कसं चालायचं हे किडनी रॅकेट, आंतरराष्ट्रीय किडनी रॅकेटमध्ये कोण कोण सामील आहे या व्हिडिओमधून बघूयात. नमस्कार, मी शिवानी, तुम्ही पाहताय Marathi Chawdi. Cash for kidney काय आहे हे आधी समजून घेऊया. कॅश फॉर किडनी रॅकेटमध्ये Delhi तलं Apollo Hospital गुंतलं असल्याचा दावा the Telegraph या वृत्तपत्रात करण्यात आलाय. या रॅकेटमध्ये म्यानमारमधल्या गरीब लोकांना त्यांचे मूत्रपिंड विकण्यासाठी आमिष दाखवलं जातं. द टेलिग्राफच्या वृत्तपत्रातल्या वृत्तानुसार म्यानमारमधले ग्रामीण भागातले तरुण आणि गरीब लोक Delhi तल्या अपोलो रुग्णालयात येतात. जगभरातल्या श्रीमंत रुग्णांना मूत्रपिंड देण्याच्या बदल्यात या गरीब लोकांना पैसे दिले जातात. त्यासाठी बनावट कागदपत्र तयार केले जातात. तसंच मूत्रपिंड देणारी व्यक्ती ही रुग्णाची नातेवाईक आहे हे भासवण्यासाठी फोटोही काढले जातात. हे फोटो संबंधित रुग्णाच्या कुटुंबाचे आहेत असं सांगितलं जातं. आता हे सगळं बनावट का रचलं जातं? तर भारतातल्या कायद्यानुसार अनोळखी व्यक्ती ही एखाद्या रुग्णाला थेट अवयवदान करू शकत नाही. अपोलो हॉस्पिटलनं मात्र हे सगळे जे आरोप आहेत ते फेटाळलेले आहेत. या वृत्तपत्रात करण्यात आलेले सर्व आरोप बिनबुडाचे, पूर्णपणे खोटे आहेत. तसेच हे आरोप चुकीच्या माहितीवर आधारलेले असून दिशाभूल करणारे आहेत, असं स्पष्टीकरण अपोलो हॉस्पिटलने दिलेलं आहे. याच पार्श्वभूमीवर हे नेमकं प्रकरण काय आहे ते जाणून घेऊयात. टेलिग्राफच्या वृत्तानुसार अपोलो रुग्णालयातलं रॅकेट उघडं पाडण्यासाठी त्यांच्या एका वार्ताहरानं आजारी रुग्णाचा नातेवाईक असल्याचं दाखवलं. संबंधित रुग्णाला लवकरात लवकर मूत्रपिंडाची गरज असून त्याचे कुटुंबीय मूत्रपिंड देऊ शकत नाहीत असं या रिपोर्टरनं अपोलो हॉस्पिटलमध्ये सांगितलं. या रिपोर्टरनं अपोलोच्या म्यानमारमधल्या कार्यालयाशी संपर्क साधला. त्यानंतर या कार्यालयातून एक अनोळखी व्यक्ती मूत्रपिंड देण्यासाठी आणली जाईल असं त्या वार्ताहराला सांगण्यात आलं. अपोलोच्या एका एजंटनं म्यानमारमधल्या एक 27 वर्षीय तरुणाशी त्या वार्ताहराचा संपर्क करून दिला. मी गरीब आहे, माझे पालक आर्थिक दृष्टीनं चांगल्या स्थितीत नाहीत असं या तरुणानं त्या वार्ताहराला सांगितलं. वार्ताहरानं सांगितल्यानुसार कोणत्या व्यक्तीकडून मूत्रपिंड तुम्हाला हवं आहे याची निवड करण्याची परवानगी सुद्धा रुग्णांना दिली जाते.
या वार्ताहराला मूत्रपिंडासाठी लागणाऱ्या खर्चाची माहिती काही कागदपत्रांच्या माध्यमातून देण्यात आली. टेलिग्राफच्या वृत्तानुसार वंशावळ काढण्यासाठी 22,000 रुपये, विमान खर्च 21,000 रुपये, वैद्यकीय मंडळाच्या नोंदणीसाठी 16,700 रुपये लागतील असे या कागदपत्रात नमूद करण्यात आलं होतं. रुग्णाला एकूण 1,79,500 रुपयांचा खर्च येईल असं या कागदपत्रात नमूद करण्यात आलं होतं. यामध्ये मूत्रपिंडाचे दान करणाऱ्याला दिले जाणारे 70 ते 80 लाख रुपयांचा उल्लेख अजिबात केलेला नव्हता असा दावा द टेलिग्राफनं केलाय. संबंधित रुग्णानं मूत्रपिंडासाठीची रोख रक्कम दिली तर मूत्रपिंड डोनर म्यानमारमधून भारतात पाठवला जातो. त्यानंतर डोनर आणि रुग्ण ट्रान्सप्लांट ऑथोरायझेशन समितीपुढे मुलाखतीसाठी उभे राहतात. रुग्ण आणि डोनर यांच्यात काय नातं आहे हे तपासण्याची जबाबदारी या समितीवर असते. या समितीत केंद्र आणि राज्य सरकारचा एक अधिकारी असतो, 2 निवृत्त IAS अधिकारी असतात. यात 2 रुग्णालय सल्लागारांचा सुद्धा समावेश असतो. अपोलोच्या म्यानमारमधल्या एजंटच्या हवाल्यानुसार ही समिती फक्त नावाला काम करते. या समितीकडून डोनर आणि रुग्णातलं नातं खरं आहे का हे तपासण्यासाठी फक्त काही वरवरचे प्रश्न विचारले जातात असंही टेलिग्राफच्या त्या बातमीमध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. टेलिग्राफनं आपल्या वृत्तात doctor संदीप गुलेरिया या नावाचा उल्लेख केलाय. त्यांनी ब्रिटनमध्ये प्रशिक्षण घेतलेलं असून त्यांना पद्मश्री पुरस्कारानं सुद्धा सन्मानित करण्यात आलेलं आहे. मूत्रपिंड प्रत्यारोपण शस्त्रक्रियेत गुलेरिया यांचा सहभाग होता असे रुग्ण आणि एजंटनं टेलिग्राफच्या वार्ताहराला सांगितलं आहे. याआधी सुद्धा अपोलो हॉस्पिटलवर अशा प्रकारचे आरोप झालेले आहेत. 2016 साली अपोलोच्या इंद्रप्रस्थ रुग्णालयातल्या 2 कर्मचाऱ्यांना अशाच कथित मूत्रपिंडाच्या रॅकेटमध्ये अटकही करण्यात आली होती. या 2 कर्मचाऱ्यांसह मूत्रपिंड देणारी व्यक्ती, एजंट यांना सुद्धा अटक करण्यात आली होती. या प्रकरणात आरोपींबाबतचा तपास अद्यापही पूर्ण झालेला नाहीये. म्यानमारमध्ये असलेलं हुकुमशाही सरकार, त्यामुळे तिथं वाढत असलेली गरिबी, बेरोजगारी, आर्थिक चणचण या सगळ्यांमुळे म्यानमारच्या जनतेत किडनी विकून उरलेलं आयुष्य जगण्याची वेळ आलेली आहे. ब्रिटनच्या द टेलिग्राफमध्ये छापून आल्यानंतर आणि पुढे आलेल्या या प्रकरणानंतर आता भारताची हेल्थ मिनिस्ट्रीनं यात लक्ष घातलेलं आहे. अपोलो हॉस्पिटलबाबत the National Organ and Tissue Transplantation Organisation याच्या अंडर चौकशी कमिटी बसवण्यात आली आहे. या चौकशी कमिटीमुळे कॅश फॉर किडनीचा बळी इथून पुढे तरी कोणी पडणार नाही याचीच अपेक्षा आपण बाळगू शकतो. या प्रकरणी तुमच्याही काही प्रतिक्रिया असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणखीन घडामोडी जाणून घेण्यासाठी Marathi Chawdi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.